हॅलो, नमस्कार. मी स्नेहल, Snehal cooking and stitching तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे खोबऱ्याच्या वड्या सुक्या नारळाच्या. तर इथं सुक्या नारळाचा खीस होता माझ्याकडे. तर इथं मी आधी व्हिडिओ बनवणार नव्हते, त्यामुळे आधीच भाजायला टाकलेला खीस. इथे मी दोन चमचे तूप घेऊन त्याच्यात खोबऱ्याचा खीस भाजायला टाकला आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जे थोडंसं गूळ होता शिल्लक आणि थोडा गूळ आणि थोडा साखर असं मिळून दोन्ही मी ह्याच्यात मिक्स केलं आणि छान असं परतवत आहे. जसं गूळ बारीक बारीक होत जाईल तसं तसं हे मिश्रण मिळून येतं. हे बघा, तर मी असं हे सगळं मिक्स करून घेतलं मिश्रण. गूळ हळूहळू वितळत, जसं जसं वितळवेल वितळतेल तसं तसं मिश्रण. तर इथं मिश्रण मिळून यासाठी मी थोडंसं दूध घातलं. बेसिक घरच्या साहित्यात मी ही नारळाची वडी बनवते. आवडली तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा. तर इथे हे मिश्रण माझं छान असं परतवून झालेलं आहे. तरी हे मिश्रण परतवण्यासाठी मला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. पण छान अशी वडी आपण दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकतो बेसिक घरच्या साहित्यात. ह्याच्यात फक्त मी थोडासा गूळ, थोडंसं साखर आणि थोडंसं दूध असं घातलं आहे. वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी नाही घातली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हे असं घट्ट होस तोपर्यंत छान असं मिसळून घ्यायचं. इथं मी व्हिडिओ स्पीडमध्ये केलाय कारण एवढा वेळ कोण वेट करत नाही. इथं माझं छान मिश्रण परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलं, त्या ताटाला थोडंसं तेल लावलं आणि नंतर हे मिश्रण त्याच्यामध्ये ओतून घेतलं. आता हे हे मिश्रण मी एकसारखं करते चमच्याने, कारण गरम आहे म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हाताच्या साहाय्याने अशी पूर्ण प्लेन घेतलं. ह्याच्या थोड्यावरती काजू बदामचे बारीक बारीक काप असे मिक्स केलेले होते चिरले, ते मी वरून टाकून दिले. आणि हे आता माझं छान सेट झालं. तर हे मी चाकूने कापून घेणार आहे. हे इथे मी चाकूने कापून घेतले स्क्वेअर आकारामध्ये. आणि ह्याला मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ठेवून दिलं होतं. आता हे अर्ध्या तासाने मी फ्रीजमधून बाहेर काढले. ते छान असे सेट झाले अर्ध्या तासात. तसं माझ्या खोबऱ्याचा खीस खूप जरासा मोठा मोठा होता, बारीक असेल तर अजून छान पडल्या असत्या वड्या, पण मी तो वड्यासाठी केलेला होता, पण त्याच्या मी वड्या तयार केल्या, तरी पण छान झाल्या. छान स्क्वेअर आकारामध्ये झालेत बघा.
आणि टेस्टला पण खूप छान लागत होत्या. म्हणजे एवढ्या कमी साहित्यात बनवूनसुद्धा खूप छान झाल्या होत्या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.